26 नोव्हेंबर 2019 रोजी अस्तित्वात आलेल्या 14व्या विधानसभेची मुदत आज संपणार आहे. 23 नोव्हेंबर रोजी स्पष्ट बहुमत मिळाल्यानंतरही महायुतीने अद्याप सत्ता स्थापन केलेली नाही. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि इतर मंत्रिपदाबाबतच्या चर्चांसाठी महायुतीतील नेत्यांची सध्या धावपळ सुरू आहे. त्यामुळे विधानसभेची मुदत संपल्यानंतर राज्यात राजकीय स्थिती काय असणार, राष्ट्रपती राजवट लागणार का, कोणाच्या हातात सत्तेच्या चाव्या असतील, असे असंख्य प्रश्न उपस्थित होत आहेत. या निमित्ताने नेमका कायदा काय सांगतो, नियम काय सांगतात हे आपण जाणून घेऊयात. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपला 132, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला 56 आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला 40 जागा जिंकता आल्या आहेत. त्यामुळे ते सत्ता स्थापनेचा दावा करणार असल्याचं स्पष्ट आहे. परंतु मंत्रिपदाबाबत हालचाली सुरू असल्याने त्यांनी अद्यापही सत्ता स्थापनेचा दावा केलेला नाही. त्यामुळे विधानसभेची मुदत संपल्यानंतर नेमकं काय होणार हा प्रश्न जनसामान्यांना पडला आहे. maharashtra विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकांचे निकाल 23 नोव्हेंबर रोजी जाहीर करण्यात आले. लोकप्रतिनिधित्व अधिनियमन 1951च्या कलम 73 मधील तरतुदीनुसार या निवडणुकीमध्ये निवडून आलेल्या उमेदवारांची नावं निवडणूक आयोगाच्या 24 नोव्हेंबर 2024च्या अधिसूचनेन्वये maharashtra शासन राजपत्रात प्रसिद्ध करण्यात आली आहेत. सदर राजपत्र व अधिसूचनेच्या प्रती निवडणूक आयोगाचे उपमुख्य निवडणूक आयुक्त व राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी यांनी रविवारी 24 नोव्हेंबर रोजी राज्यपालांना सादर केल्या आहेत. म्हणजेच सत्ता स्थापन झालेली नसली तरीही नवी 15वी विधानसभा अस्तित्वात आली आहे. त्यामुळे 14व्या विधानसभेचा कार्यकाळ संपत असला तरीही राज्यात राष्ट्रपती राजवट लागणार नाही हे स्पष्ट झालं आहे. दरम्यान विधानसभेची मुदत संपणार असल्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज नियमानुसार मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देतील. त्यामुळे त्यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिल्यानंतर नवं सरकार येईपर्यंत राज्याची धुरा कोणाच्या हाती असणार हा प्रश्न उपस्थित होतोय. परंतु मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला तरीही राज्यपाल त्यांना काळजीवाहू मुख्यमंत्री करतील. त्यामुळे नवं सरकार स्थापन होईपर्यंत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून राहू शकतील, अशी माहिती शिंदे गटातील नेत्यांनी दिल्याचं वृत्त टाइम्स ऑफ इंडियाने दिलं आहे. दरम्यान राज्यात आता राजकीय हालचालींना वेग आला असून नव्या सरकारचा शपथविधी केव्हा होणार याकडे आता सर्वांचंच लक्ष लागून राहिलं आहे.